जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक कृष्ण पक्षामध्ये आणि एक शुक्ल पक्षामध्ये. तर आज आहे मोहिनी एकादशी आणि मोहिनी एकादशीच्या दिवशी मोहिनी एकादशी जर का व्रत केलं तर मनुष्याला मोहापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. त्यामुळे मोहिनी एकादशीचं व्रत करावं. तसं तर प्रत्येक एकादशीचं व्रत करावं, कारण की प्रत्येक एकादशीचं नाव देखील वेगळं आहे आणि प्रत्येक एकादशीचं फल जे आहे ते देखील वेगळं आहे. प्रत्येक म्हणजे पंधरवाड्याला व्रत करावं, परंतु आता प्रत्येकाकडूनच व्रत करणं होईल असं शक्य नाही. तर तुम्ही ज्या वर्षातल्या दोन मोठ्या एकादशी येतात त्या दिवशी देखील तुम्ही व्रत ठेवू शकता. आणि कृष्ण जन्माष्टमीचं देखील व्रत करावं, कारण की कृष्ण जन्माष्टमीचं जर का व्रत केलं तर एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य मिळते. ज्यांच्याकडून एकादशी होत नाही त्यांनी जन्माष्टमीचं व्रत केलं तरीसुद्धा संपूर्ण एकादशीचं व्रत केल्याचं फळ प्राप्त होते. परंतु एकादशीचं व्रत दर पंधरवाड्याला का करावं, कारण की आपल्या शरीरासाठी देखील ते चांगलं असते, त्यामुळे देखील व्रत करावं. कारण उपवास करणे हा आपल्या शरीरासाठी, फास्टिंग जी आहे ती करणे खूप गरजेचं आहे. आता त्याला नोबेल प्राईज देखील मिळालं आहे की आपल्या शरीरासाठी देखील चांगलं आहे. वजन कमी करणे किंवा काही आरोग्याविषयी जर का समस्या असतील तर फास्टिंग जर का आपण केलं, उपवास जर का आपण पकडला, कुठल्याही वयोगटातील व्यक्ती असो, त्यांनी जरी उपवास केला तरीसुद्धा आपल्याला आपल्या शरीरामध्ये खूप चांगले चेंजेस बघायला मिळतात. त्यामुळे देखील उपवास करणे गरजेचं असते. आणि आता ही फास्टिंग जी संकल्पना आलेली आहे, फास्टिंग म्हणजे उपवास करणे, याला नोबेल प्राईज देखील मिळालेला आहे. म्हणजे विदेशातल्या सायंटिस्टने ते प्रूफ केलेलं आहे आणि त्यांना नोबेल प्राईज देखील मिळालं आहे की 12 तासाचं, 14 तासाचं, 16 तासाचं, 24 तासाचं, 48 तासाचं, 72 तासाचं असं वेगवेगळे प्रकार देखील असतात. परंतु आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला एवढं सुंदर वरदान दिलेलं आहे. अगोदरपासूनच आपल्या भारतामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत की आपली लाईफस्टाईल कशी असली पाहिजे, आपल्या कल्चर, आपला जो धर्म आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टी या सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आपण त्या त्या फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर का एकादशीचं व्रत करू शकत असाल तर तुम्ही एकादशीचं व्रत नक्की करावं, कारण की आता ऑफिसमध्ये जरी जायचं असलं तरीसुद्धा आपण इझिली 12पर्यंत उपवाशी राहू शकतो. त्यानंतर 12च्या नंतर तुम्ही थोडं खाऊन घ्यायचं आहे, परत संध्याकाळी एक वेळ खायचं असं दिवसातून 2 वेळेस म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन देखील आपण व्रत हे करू शकतो. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडायचं असते, म्हणजे आपल्याला उपवास सोडायचा असतो. मला सायंटिफिकली की एकादशीचं व्रत करणे का गरजेचं आहे, परंतु एकादशीचं व्रत करणे हे आपल्या अध्यात्माशी निगडीत आहे, अध्यात्म आपल्या शरीराशी देखील निगडीत आहे. त्यामुळे एकादशीचं व्रत आपण अगोदरपासून म्हणजे आपल्या कितीतरी प्राचीन काळापासून एकादशीचं व्रत हे केलं जाते. एकादशीचं व्रत केल्यामुळे पापांपासून मुक्ती मिळते. अनेकशा अशा गोष्टी ह्या सगळ्या निगडीत असतात. अध्यात्म असते, त्याबरोबर सायन्स असते. सायन्स देखील आपल्या अध्यात्मातूनच उत्पत्ती झालेली आहे. सायन्स राजगुरू महाराजांनी गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे की दशमी, एकादशी, द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण केलं तर कसल्याही यातना असो त्या दूर होतात, इच्छापूर्ती होते. तुमच्या ज्या काही मनोवांछिक तुमच्या इच्छा असतील, मनोकामना असतील, एकादशीच्या दिवशी म्हणजे दशमी, एकादशी, द्वादशीला जर का गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं तर त्या पूर्ण होतात.
मग ती इच्छा कुठली असू शकते, म्हणजे कुणाला घर घ्यायचं असेल, नोकरीमध्ये प्रगती असेल, मुलांची प्रगती असेल किंवा जॉब कुणाला मिळत नसेल, खूप अडचणी जात असेल त्याविषयी असेल, संतान प्राप्ती असेल, खूप वर्ष झाले लग्नाला तरीसुद्धा बाळ होत नसेल, त्यासाठी देखील गजानन विजय ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता दशमी एकादशी द्वादशीला. काल मी तशी एक पोस्ट शेअर केली होती की उद्या मोहिनी एकादशी आहे आणि ज्यांना पारायण करायचं आहे ते कालपासून सुरुवात करू शकतात. किंवा आता तुमची जर या एकादशीला करणं नाही झालं तर हरकत नाही, तुम्ही पुढच्या एकादशीपासून देखील तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात करू शकता. परंतु आवर्जून दशमी एकादशी द्वादशीला पारायण करायची सुरुवात करा. आणि जणांना असं वाटेल की एकावेळी 7 अध्याय वाचणं शक्य होत नाही, तर अगोदर तुम्ही काय करा की अगोदर तुम्ही एक एक अध्याय घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे रोज तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं एक अध्याय वाचायचा असं तुम्ही ठरवून घ्या, अशी शिस्त लावून घ्या की रोज आपण गजानन विजय ग्रंथाचं एक अध्याय रोज वाचायचा. मग 21 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होते, कारण गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. मग 21 दिवसामध्ये आपलं एक पारायण पूर्ण होऊन जाते. त्यानंतर तुम्ही परत अजून 21 दिवसाचं एक पारायण करा, म्हणजे 2 ते 3 वेळेस तुम्ही असं 21-21 दिवसाचं तुम्ही एक एक पारायण करा. कारण की लगेचच तुम्ही 7 अध्याय वाचायला बसाल तर मग तुमच्याच्याने शक्य होणार नाही, कारण ते शब्द ओळखीचे नाहीत, ते अध्याय ओळखीचे नाही, त्यातल्या महाराजांच्या लीला समजायला देखील आपल्याला वेळ लागतो, महाराजांची लीला कशी आहे. तर मग तुम्ही असे तुमचे 2-3 पारायणे झाले की तुम्हाला थोडीशी ती अक्षर ओळख होईल, ती शब्दांची ओळख होईल. मग तुम्ही दशमी एकादशी द्वादशीला तुम्ही पारायण करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला ते इझी जाईल, तुम्हाला ते सोपं पडेल. मग एका वेळी आपली तेवढी बसण्याची कॅपॅसिटी देखील होते, आपला माइंडसेट देखील तेवढा होतो की आपल्याला एवढा वेळ आता बसायचा आहे. 7 अध्याय घ्यायला खूप असा वेळ लागत नाही, सवय जर झाली तर 1.25 ते 1.5 तासामध्ये आपले 7 अध्याय वाचून होतात. आणि असं नाही की आता उठायचंच नाही, तसं तर म्हणजे गुरुपुष्य अमृत योगावरती जेव्हा पारायण करतो तेव्हा असं सांगितलंच आहे की एक आसनी बसूनच आपल्याला पारायण करायचं असते, परंतु आता इमर्जन्सीच आहे, उठावंच लागणार आहे, त्यावेळेस तुम्ही कमीत कमी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे 1 किंवा 2 वेळेस तुम्ही उठू शकता, म्हणजे लगातार आपण जेव्हा 21 अध्याय घेतो तेव्हा. आता हे 7 अध्याय घेतो तेव्हाही आता खूप जणांना खाली बसायला चालत नाही, मग तुम्ही चेअर आणि टेबलवरती बसून देखील पारायण करू शकता. आणि जरी समजा आता खाली जरी बसलं तरीसुद्धा आता बसायला प्रॉब्लेम होतो, खूप वेळ देखील आता बसू शकत नाही. मग अशा वेळी तुम्ही एखाद्या वेळी म्हणजे 4 अध्याय वाचायचे, मग उठायचं, मग परत 3 अध्याय घ्यायचे, असं तुम्ही करू शकता. पाणी वगैरे प्यायला, वॉशरूमला जायला जर तुम्हाला उठायचं असेल तर तुम्ही उठू शकता, किंवा घरात आता छोटे मुलं आहेत त्यांना काहीतरी द्यावं लागते, तर किती नाही म्हटलं तरी उठावंच लागते, म्हणजे घरात दुसरं कोणी नाही करणारं, पारायण तर करायची इच्छा आहे. मग अशा वेळी तुम्ही 1 किंवा 2 वेळेस उठले तरीसुद्धा चालते, म्हणजेच बसून राहा. आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली भक्ती महत्त्वाची आहे, आपण किती निष्ठेने भक्ती करतो आहोत हे महत्त्वाचं आहे. आता लहान मुलं असल्यावर घरात होत नाही, म्हणजे असं अनेक जण मी बघितले आहे की छोटे छोटे मुलं असताना गुरुचरित्राचं पारायण देखील त्या करतात, अतिशय श्रद्धेने अतिशय भक्तीने एक गुरुचरित्राचं पारायण करतात. गुरुचरित्राचं पारायण करण्याचे तर खूप खूप जास्त नियम आहेत, तेवढे तर गजानन विजय ग्रंथाचे पारायण करायचे नियम नाहीत. म्हणजे महाराजांनी आपल्यासाठी सगळं काही सोपं करून ठेवलेलं आहे. खरंच खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे एक दशमी एकादशी द्वादशीला तरी एक पारायण करण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे महिन्यातून 2 पारायणं होतील. समजा आता डेट वगैरे असेल, पिरियड असेल तर मग आपल्याला पारायण करता येणार नाही. म्हणजे महिन्यातून एक तरी एका तरी एकादशीला तुम्ही महिन्यातून 2 एकादशी येतात तर एका तरी एकादशीला आवर्जून पारायण करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे वर्षातले आपले 12 पारायणं तरी होतील. आणि खरंच सांगते तुम्हाला, पारायण केल्यामुळे माझा स्वतःचा असा वैयक्तिक अनुभव असा आहे की पारायण जर आपण केलं तर आपल्याला महाराजांना काही मागण्याची गरजच पडत नाही. महाराज न म्हणताच न बोलताच सगळं काही देऊन टाकतात. जशा जशा आपण आता पुढे पुढे चालतो, आता आपला संसार आहे, अर्थात आपण सांसारिक लोक आहोत तर संसारामध्ये असंख्य अडचणी असतात. म्हणजे तुम्हाला मलाच नाही, प्रत्येकाला संसार करतो व्यक्ती जन्माला आला आहे त्याला आयुष्यामध्ये अडचणी ह्या येतात. तर आपण जर का पारायण केले, महाराजांचं नामस्मरण केलं, महाराजांची एकनिष्ठ सेवा केली तर ज्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी आहेत त्याची तीव्रता अतिशय कमी होते. खूप म्हणजे आपल्याला काहीच म्हणायची गरज पडत नाही महाराजांना, सगळ्या गोष्टी आपसुकच त्या पूर्ण होतात, न मागता पूर्ण होतात. महाराजांना काही सांगण्याची गरज नाही, महाराजांना काही बोलण्याची गरज नाही, सगळं काही महाराज समजून घेतात. फक्त आपला भाव तेवढा एकनिष्ठ हवा, आपली भक्ती तेवढी एकनिष्ठ हवी. मला समजा आता या एकादशीपासून जमलं नाही तर पुढच्या एकादशीपासून तरी तुम्ही गजानन विजय ग्रंथ वाचायला सुरुवात करा, गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करा. ते देखील नाही झालं तर गजानन बावन्नी घ्या. 3 दिवस तरी तुम्ही गजानन महाराजांचं दशमी एकादशी द्वादशीला गजानन बावन्नी घेण्याचा प्रयत्न करा, स्तवन वाचण्याचा प्रयत्न करा, गजानन महाराजांचं स्तोत्र वाचण्याचा प्रयत्न करा. 3 दिवस तरी आपल्याकडून ही सेवा महिन्यातून घडली पाहिजे. म्हणजे आता सगळ्यांनाच रोज वेळ मिळेल असं नाही. आत्ताचं आयुष्य खूप धकाधकीचं आहे, वेळ काढणं खरंच खूप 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 मोठी गोष्ट आहे की वेळ काढणं. आता प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या एवढ्या वाढलेल्या आहेत, जे जॉब करतात प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहेत त्यांना तर सकाळी 9 ते रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत, म्हणजे कधी 12 तासाचं कधी 14 तासापर्यंत काम करावं लागते. मग अशा वेळी खरंच वेळ मिळत नाही. मग हरकत नाही, घरच्या स्त्रीने करावं. घरच्या स्त्रीने जर केलं तर ते संपूर्ण घराला लागते, पतीला लागते, त्यासोबतच संपूर्ण घराची देखील प्रगती होते. त्यामुळे घरातल्या स्त्रीला जर वेळ असेल तर तिने आवर्जून करावं. लहान मुलं असतील तरीसुद्धा आपण 1 ते 2 वेळेस उठलं तरीसुद्धा चालते. मुलं झोपतील किंवा खेळण्यामध्ये गुंतलेली असतील त्यावेळेस पारायण करावं. म्हणजे आपली जर इच्छा असली ना तर होते. आपण जर ठरवलं की नाही आता मला हे करायचं आहे तर होते. माझंही कालपासून पारायण चालू आहे. दशमी एकादशी द्वादशीला मी दर दशमी एकादशी द्वादशीला पारायण करायचा प्रयत्न करते. होतं ते महाराज करून घेतात. म्हणजे आपण जर वेळ काढला, आपली जर इच्छा असली तर महाराज हे करून घेतात. आपण ठरवलं की सगळं काही होते. रात्री सकाळपासून तर रात्री 9च्या आत आपल्याला पारायण करायचं असते. म्हणजे सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करा, प्रदोष काळामध्ये करा, रात्री 9च्या आत पारायण पूर्ण करून घ्यायचं. म्हणजे पूर्ण करून घ्यायचं म्हणजे 7 अध्याय वाचायचे आहेत तर खूप वेळेस उठायचं नाही, 1 ते 2 वेळेस तुम्ही उठलं तरीसुद्धा चालते. आपण एकदा बसलं की बसलं, जेव्हा पारायण चालू आहे मग असं नाही की आता एक अध्याय वाचला आणि बाहेरून काहीतरी आणायचं आहे मग मी घेऊन आले, असं नाही. कंटिन्यू घरात बसूनच पारायण करायचं. मध्ये खूप असा डिस्टर्बन्स नसला पाहिजे. ती वेळ तुम्ही बघायची की तुम्ही तुमच्या कुठली वेळ तुम्हाला सुटेबल आहे त्या वेळेमध्ये करा. आणि ज्यांचे मुलं मोठे आहेत तर मग त्यांना प्रॉब्लेमच नाही. तुम्ही सुरुवात तर करा, सुरुवात केली तर सगळं काही होते. खरंच महाराज करून घेतात आणि अतिशय आनंद वाटतो जेव्हा आपण पारायण करतो, आपण जेव्हा वाचतो महाराजांच्या लीला.
वाचतो आणि कितीही वेळेस जर तुम्ही पारायण केलं तर गजानन विजय ग्रंथ असा आहे की तुम्हाला बोर होणार नाही. गॅरंटी मी देते की किती वेळेस तुम्ही पारायण करा, आयुष्यभर तुम्ही पारायण करा, रोज तुम्ही पारायण करा, तरीसुद्धा तुम्हाला गजानन विजय ग्रंथ हा बोर होणार नाही. उलट तुम्ही जेवढे जास्त पारायण करत जाल तेवढं महाराजांच्या लीला तुम्हाला डीपली समजत जातील. महाराज कसे होते, महाराज काय आहेत, अजून अजून आपण महाराजांच्या जवळ जातो, अजून अजून महाराजांना आपण समजायला सुरुवात करतो. त्यामुळे तुमची जर इच्छा असेल तर खरंच तुम्ही दशमी, एकादशी, द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या आयुष्यातल्या अडचणी आहेत त्या खूप कमी होतील. ज्या अडचणी तुमच्या समोर आल्या आहेत, संकटे तुमच्या समोर आले आहेत, त्यामध्ये तुम्हाला मार्ग दिसायला लागेल. हा तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा. म्हणजे माझं म्हणणंही नका ऐकू किंवा दुसरं कुणाचंही नका ऐकू, परंतु स्वतः अनुभव घेऊन बघा की खरंच हे असं होते. जेवढी आपण महाराजांची सेवा करू, जेवढे तत्परतेने करू, तेवढेच आपले आयुष्य हे जे आहे सोपं व्हायला सुरुवात होते, सुंदर व्हायला सुरुवात होते. आणि आयुष्यामध्ये माणसाला काय हवं असते? समाधान, आनंद ह्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. पैसा आज आहे उद्या नाही असं म्हणतात, म्हणजे गरजेपुरता असावा, गरजेपुरता खरंच असावा, त्यापेक्षा जास्तची लोभाची आशा देखील करू नये. परंतु पैसा असूनही जर का समाधान नसेल तर मग तशा आयुष्याचा देखील काही फायदा नाही की आयुष्यामध्ये आनंद नाही, समाधान नाही, भरपूर पैसे आहेत ते देखील महत्त्वाचे नाही. म्हणजे लक्ष्मी ही अष्टलक्ष्मी असते, अष्टलक्ष्मीच्या स्वरूपातच ती आपल्याजवळ असली पाहिजे. आध्यात्मिक लक्ष्मी देखील असते आपली, एक मनशांती देखील असते, समाधान असते, आनंद असते. समाधान आनंदाने सगळं काही चाललंय, ऐकतायत, नवरा चांगला आहे, आयुष्यामध्ये सगळा आनंद आनंद हवा आहे, समाधान आहे, मग अजून काय पाहिजे? तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर हव्या असतील तर महाराजांची सेवा नक्की करा. महाराज सगळ्यांना सगळं देतात. जे महाराजांची सेवा एकनिष्ठतेने करतात, भक्तिभावाने करतात, त्यांच्याशी जो भक्त एकनिष्ठ आहे महाराज त्यांच्या सगळ्या इच्छा पुरवतात, महाराज त्यांना सांभाळतातच. महाराज असे आहेत की आपण जर का त्यांची सेवा केली तर महाराज हे हाकेला धावून येतात, प्रत्येक भक्तांच्या हाकेला महाराज हे धावून येतात. त्यामुळे आता जमलं नाही तर पुढच्या वेळेसपासून मलाही व्हिडिओ टाकायला खूप उशीर झाला, म्हणजे काल परवाच मी हा व्हिडिओ शेअर करायला हवा होता, परंतु उशीर झाला. तर तुम्ही पुढच्या एकादशीपासून देखील तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवातही करू शकता. त्या सेवेला सुरुवात करा, आयुष्य हे सगळं आनंदमय होऊन जाईल. व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.